नमस्कार माता आणि बहिणींनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. या पाच कारणांमुळे पैसे भेटणार नाहीत, सरकारचा काय मोठा निर्णय आलेला आहे याच्याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण अपडेट शेअर करणार आहे. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. चला तर आता आपण मेन टॉपिकवरती येऊया. तर सर्वात पहिला ती पहिली पाच कारणे कोणती आहेत ज्या कारणामुळे तुमच्या बँक अकाउंटमध्ये पैसे येणार नाहीत, ती कारणे आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर बघा, सर्व महिलांनी या गोष्टीची तपासणी करायची आहे. तर बघा, पहिली गोष्ट कोणती आहे, तुम्ही लाडकी बहीण ॲप किंवा लाडकी बहीण ॲप किंवा नारी शक्ती पोर्टलवरून अर्ज केला आहे, तो मंजूर झालेला आहे, परंतु पैसे बँक खात्यात आले नाही, तर आपले बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे की नाही ते तपासून पहा. सर्वात महत्त्वाचा हा पॉइंट आहे. जर तुमच्या खात्यामध्ये जर तुम्हाला साडेचार हजार रुपये घ्यायचे असतील आणि बिना काही अडचणीच्या तुमच्या खात्यामध्ये ते पैसे जमा व्हायचे असतील तर तुम्हाला आधार कार्ड सोबत म्हणजे बँक खात्यासोबत आधार कार्ड लिंक करणे गरजेचे आहे. जर तुमचे लिंक नसेल तर लवकरात लवकर लिंक करून घ्या, जेणेकरून पैसे येण्यामध्ये तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. त्यानंतर दुसरा मुद्दा, बँक खाते आधार कार्डशी लिंक नसल्यास त्वरित लिंक करा, हे सर्वात महत्त्वाची सूचना आहे. त्यानंतर तुमच्या खात्यात जुलैपासून मिळणारे पैसे जमा होतील. आता बघा, ज्या महिलांना ऑलरेडी तीन हजार रुपये मिळालेले आहेत अशा महिलांना पंधराशे रुपये भेटतील, ही गोष्ट लक्षामध्ये ठेवा, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर ज्या महिलांना एक रुपया सुद्धा अजूनपर्यंत मिळालेला नाहीये लाडकी बहीण योजनेअंतर्गत, तर अशा महिलांना डायरेक्टली तिन्ही महिन्याचे चार चार हजार पाचशे रुपये भेटणार आहेत, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, तिसरा मुद्दा, तुमच्या मोबाईलवर अर्जातील त्रुटीबाबत काही मेसेज आला आहे का ते पाहावे. त्यानंतर त्रुटीची पूर्तता करून अर्ज सबमिट करावा. समजा तुमच्या मोबाईलवरती एखादा एस एम एस आलेला असेल की तुमच्या तुम्ही जो अर्ज केलेला आहे त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे, तर तो तुम्हाला सॉल्व्ह करावा लागेल. जर तुमचा फॉर्म सक्सेसफुली अप्रूव्ड झालेला असेल, तुम्हाला मेसेज सुद्धा आलेला असेल की तुमचा फॉर्म सक्सेसफुली अप्रूव्ड झालेला आहे, तर तुम्हाला काहीही करण्याची गरज नाहीये, ठीक आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील जर तुमचं आधार कार्ड बँकेसोबत लिंक असेल तर. त्यानंतर बघा, आधार कार्ड लिंक नसल्यामुळे आधार लिंक असलेल्या दुसऱ्या बँक खात्यात पैसे जमा झाले आहेत का ते देखील पाहावे. तर आता बघा, काही काही लोकांनी असा प्रॉब्लेम केला आहे की ज्यावेळेस त्यांनी फॉर्म भरला तर त्यावेळेस त्यांनी एक वेगळं अकाउंट दिलं, म्हणजे बँकेचं अकाउंट जे दिलं त्यामध्ये पैसे आलेले नाहीत, परंतु त्यांचं जे अकाउंट आधार कार्ड सोबत लिंक आहे त्या अकाउंटवरती त्यांचे पैसे गेलेले आहेत, म्हणजे ते पैसे जे आहेत ते डीबीटी मार्फत जातात. त्याच्यामुळे तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक असेल त्या बँकवरच तुम्हाला पैसे मिळतील, ही गोष्ट लक्षामध्ये ठेवा. त्याच्यानंतर बघा, बँक खाते उघडण्यासाठी महिलांनी कोणत्याही एजंटला बळी पडू नये. कोणत्याही बँकेत पाचशे किंवा हजार रुपयांसोबत कागदपत्रे दिल्यावर बँक खाते उघडता येते. सर्वात जर सोपा मुद्दा, जर तुम्हाला आधार कार्ड लिंकचा प्रॉब्लेम नको असेल तर तुम्ही सरळ सरळ पोस्टाचे जे बँक पोस्टाचे बँक खाते असते ना ते काढा.
पोस्टाचे बँक खाते जर ज्यावेळेस तुम्ही ओपन करता <clears throat> त्यावेळेस तुमचा ऑटोमॅटिकली आधार कार्ड सोबत बँक खाते लिंक होऊन जातं, त्यामुळे तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. तुम्ही सरळ सरळ पोस्टाचे अकाउंट दिले तर खूप भारी होईल. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट मुद्दा बघा, लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता महाराष्ट्र राज्यातील ऐंशी लाख पेक्षा जास्त महिलांना प्राप्त झालेला आहे. हा हप्ता जुलै आणि ऑगस्ट या दोन महिन्यांचा होता. महिन्यांचा एकत्रितपणे तीन हजार रुपये लाभ या स्वरूपात देण्यात आलेला होता. त्यानंतर बघा, आता जो लाडकी बहीण योजनेचा दुसरा हप्ता येणार आहे, आता हा जो सेकंड इन्स्टॉलमेंट असणार आहे या महिन्यामध्ये, यामध्ये डायरेक्टली तिन्ही महिन्याचे तुम्हाला पैसे मिळणार आहेत. ठीक आहे, तर बघा, सप्टेंबर महिन्यामध्ये देण्यात येणार आहे तो साडेचार हजार रुपयांचा असेल, म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा एकत्रित लाभ त्यामध्ये देण्यात येणार आहे. तसेच ज्या महिलांना पहिल्या हप्त्यामध्ये तीन हजार रुपये प्राप्त झालेले आहेत अशा महिलांना सप्टेंबर महिन्यामध्ये पंधराशे रुपये प्राप्त होतील. ठीक आहे, आणि ज्या महिलांना अजूनपर्यंत एक रुपया सुद्धा मिळाला नाहीये अशा महिलांना साडेचार हजार रुपये भेटतील, ही गोष्ट लक्षामध्ये ठेवा. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, खूप अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे तुम्हाला शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी महिलांनी अर्ज सादर केलेले आहेत आणि त्यापैकी ऐंशी लाख पेक्षा जास्त महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ प्राप्त झालेला आहे किंवा अर्ज मंजूर झालेला आहे, परंतु अद्याप बऱ्याच महिलांना या योजनेचा अर्ज मंजूर झालेला नाहीये. तर तुमचा अर्ज मंजूर झालेला आहे का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि काय एरर येत आहे ती सुद्धा सांगा, तुमचे सर्व डाऊट क्लिअर केले जातील. त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून देण्यास सुरुवात झाली आणि त्यामध्ये तीन हजार रुपये देण्यात आले, परंतु तेव्हा सप्टेंबर महिन्यामध्ये देण्यात येणाऱ्या लाभाची कल्पना नागरिकांना देण्यात आलेली नव्हती. त्यामुळे आपला अर्ज आता मंजूर झालेला असून लाभ मिळाला नाही तर काय करायचे असा प्रश्न भरपूर महिलांच्या मनामध्ये येत आहे. तर बघा, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षामध्ये घ्या, जर तुमचा अर्ज अप्रूव्ड झालेला आहे, तुम्ही ॲपवरून भरू द्या किंवा लिंकवरून, वेबसाईट पोर्टलवरून भरू द्या, काही अडचण नाहीये. फक्त तुमचा अर्ज अप्रूव्ड झालेला असला पाहिजे आणि तुमच्या बँकेसोबत आधार कार्ड लिंक असणे पाहिजे. त्या, त्यानंतर मग तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही पैसे जमा होण्यामध्ये. ठीक आहे, आता त्या त्याच अनुषंगाने बघा, महत्त्वपूर्ण माहिती आहे. तर बघा, त्याच अनुषंगाने सरकारने पुढील दुसरा हप्ता साडेचार हजार रुपयांचा असेल, म्हणजे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे एकत्रित पैसे महिलांच्या बँक खात्यावरती पाठवण्यात येतील असे, आणि तसेच ज्या महिलांना याआधी तीन हजार रुपये प्राप्त झालेले आहेत अशा महिलांना पंधराशे रुपये मिळण्यास सुरुवात होईल. तर आता बघा, हा हप्ता तुम्हाला कधी मिळेल, म्हणजे पहिला हप्ता आता भरपूर महिलांना मिळालेला आहे. अशा पण महिला आहेत ज्यांना एक सुद्धा हप्ता मिळाला नाही किंवा एक एक रुपया सुद्धा अजूनपर्यंत मिळाला नाही, कारण की त्यांचं आधार कार्ड बँकेसोबत लिंक नव्हतं, त्यामुळे त्यांच्या अकाउंटवरती पैसे आलेले नव्हते, फॉर्म्स अप्रूव्ड होऊन सुद्धा. ठीक आहे, त्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेचा आता सेकंड इन्स्टॉलमेंट कधी भेटणार आहे तुम्हाला मी डेट सांगतो. तर बघा, चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे दुसरा हप्ता मिळण्यास सुरुवात होईल आणि त्या त्यासाठी लाभार्थी यादी प्रकाशित करण्यात येत आहे. लाभार्थी यादीमध्ये महिलांचे नाव असेल त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल. तर बघा, आता जी सेकंड इन्स्टॉलमेंट असणार आहे ती चौदा सप्टेंबर ही तारीख तुम्ही लक्षामध्ये ठेवा. या तारखेपासून तुम्हाला पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे. डायरेक्टली साडेचार हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. फक्त तुमचं हे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये डीबीटी मार्फत ट्रान्सफर होणार आहे. त्यामुळे जे जे बँक खातं तुमच्या आधार कार्ड सोबत लिंक असेल त्याच खात्यावरती तुम्हाला पैसे मिळतील, हे लक्षामध्ये ठेवा. आता बघा, त्यानंतर दुसरी जी यादी आहे लाडकी बहीण योजने सेकंड इन्स्टॉलमेंटची लिस्ट कशी चेक करायची ते पण सांगतो आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, जर तुम्हाला लाडकी बहीण योजना लाभार्थी यादी दुसरी चेक करायची असेल तर त्यासाठी तुम्ही ऑनलाईन तसेच ऑफलाईन माध्यमांचा उपयोग करू शकता आणि त्या माध्यमातून आपली लाडकी बहीण योजनाची यादी चेक करू शकता. एकतर तुम्ही ऑनलाईन सुद्धा चेक करू शकता मित्रांनो किंवा ऑफलाईन सुद्धा चेक करू शकता ही यादी. समजा आता एक डायरेक्टली तुम्हाला सांगतो शॉर्टमध्ये, जर तुमचा अर्ज सक्सेसफुली सबमिट झालेला आहे म्हणजे तुम्हाला अप्रूव्डच असं झालेलं आहे, असं स्टेटस दाखवत आहे, अप्रूव्ड स्टेटस जर तुम्हाला दाखवत असेल तर तुम्हाला यादी वगैरे चेक करण्याची गरज नाहीये. फक्त तुमचं आधार कार्ड बँकेसोबत लिंक आहे का एवढंच चेक करा. तुमच्या अकाउंटमध्ये चौदा सप्टेंबर पासून सक्सेसफुली पैसे जमा होतील, तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, लाडकी बहीण योजनेसाठी वेगवेगळ्या महानगरपालिका तसेच ग्रामपंचायतीमार्फत लाभार्थी यादी प्रकाशित करण्यात येत आहे आणि त्यामुळे आपण आपल्या विभागाच्या ग्रामपंचायत तसेच नगरपरि नगरपालिकेच्या यादीमध्ये आपले नाव आहे की नाही ते चेक करू शकतो. परंतु बऱ्याच महानगरपालिका आणि ग्रामपंचायत मार्फत ही यादी प्रकाशित करण्यात आलेली नाही, तेव्हा आपण अशा परिस्थितीमध्ये ही यादी ऑनलाईन चेक करू शकता. आता मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे यादी चेक करायची गरज नाहीये जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे असेल तर. ठीक आहे. तर बघा, लाडकी बहीण योजना सेकंड इन्स्टॉलमेंट लिस्टमध्ये आपले नाव असल्यानंतर आपल्याला लाडकी बहीण योजनेचा दुसरा हप्ता प्राप्त होईल आणि जर आपला अर्ज बाद झालेला असेल तर आपले नाव लाभार्थी यादीत नसेल, आपल्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यापासून परत घेण्यासाठी परत अर्ज करावा लागेल. जर तुमचा अर्ज रिजेक्ट झालेला असेल तर तुम्हाला परत व्यवस्थितपणे सर्व डॉक्युमेंट्स वगैरे अपलोड करून अर्ज व्यवस्थितपणे भरावा लागेल, बँक अकाउंटची माहिती वगैरे व्यवस्थितपणे भरावी लागेल. त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पैसे सक्सेसफुली जमा होतील ज्यावेळेस तुमचा फॉर्म अप्रूव्ड होईल. तर बघा, या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये विचारा. Thanks for watching.